नमस्कार सगळ्यांना. आपण रोज सकाळी थोड्या वेळामध्ये ज्या मेडिटेशन कसं करू शकतो त्याविषयी आपण हा आजचा व्हिडिओ पाहूया. सकाळी आपण सुचरभूत होऊन अगदी भगवंतांसमोर बसावं किंवा मंदिरासमोर, मंदिरात देवघरासमोर, देवासमोर बसावं आणि सुरुवातीला दीर्घ श्वास घ्यावे, ज्याला भस्त्रिका असं म्हणतात, की भस्त्रिकामध्ये दीर्घ श्वास म्हणजे शरीरात ऑक्सिजनची लेवल वाढवण्याचा सगळ्यात पहिला प्रयत्न आपण भस्त्रिकाच्या माध्यमातून करतो. म्हणजे दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, थांबायचा आहे, सोडायचा आहे. तर याला भस्त्रिका प्राणायाम म्हणतात. दीर्घ श्वास घेणं म्हणजे पूरक स्थिती. श्वास घेतल्यावर काही काळासाठी आपण तो रोखून धरतो, त्याला कुंभक असं म्हणतात, आणि सोडणारी श्वास सोडतो तेव्हा त्याला रेचक असं म्हणतात. तर पूरक, कुंभक आणि रेचक अशा तीन स्थितीमध्ये आपण श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. ठीक आहे, श्वास घ्यायचा आहे म्हणजेच पूरक, श्वास रोखलाय म्हणजेच कुंभक, श्वास सोडायचा आहे दीर्घ रेचक. अशी क्रिया अकरा एकवीस वेळा आपण करू शकतो. अकरा किंवा एकवीस वेळा आपल्या वेळेच्या उपलब्धतेनुसार असं एक दोन तीन वेळा तुम्हाला करून दाखवतो. अशा पद्धतीने भस्त्रिका प्राणायामामध्ये आपण सात, अकरा किंवा एकवीस अशा वेळेच्या उपलब्धतेनुसार आपण सुरुवातीला भस्त्रिका प्राणायाम करून घ्यावा आणि त्याच्यानंतर आपण अनुलोम विलोम करावा. अनुलोम विलोम करताना आपली डावी नाकपुडी आणि उजवी नाकपुडी या दोन्ही नाकपुडीतून श्वास घेतो, सोडतो आणि पुन्हा घेतो आणि सोडतो, याला एक आवर्तन असं म्हणतात. तर अनुलोम विलोम हा प्राणायाम प्राणायाममध्ये फार महत्त्वाचा आहे, कारण आपल्या डाव्या नाकपुडीतून चंद्रवायू किंवा थंड वायू वाहतो आणि उजव्या नाकपुडीतून उष्ण म्हणजे सूर्यनाडी त्याला आपण असं म्हणतो किंवा उष्ण वायू वाहतो. तर ह्या दोन्ही वायू आपण इथं जर श्वास सोडला तर लक्षात येतं की एका नाकपुडीतून उष्ण आणि दुसऱ्या नाकपुडीतून थंड वायू बाहेर येतोय. तर या दोन्हीला समतल पातळीत घेऊन यायचं असतं. त्याच्यासाठी बुद्धी शांत पाहिजे आणि आपण स्थिर गतीने अनुलोम विलोम केला पाहिजे. तुमच्या उपलब्धतेनुसार एकवीस वेळा तरी, कमीत कमी एकवीस वेळा तरी आपण केला पाहिजे.
शांत बुद्धीने केल्याच्या नंतर कमीत कमी वेळेमध्ये आपली रिक्वायरमेंट पूर्ण होती. म्हणजे इथून घेतला श्वास, कुंभक, सोडला, रेचक. सेम स्थिती आहे. श्वास घेतला, रोखला, सोडला. प्राणायाममध्ये पूरक, कुंभक आणि रेचक ही स्थिती निरंतर आहे. म्हणजे श्वास घेतला आपण, श्वास रोखला, श्वास सोडला, श्वास घेतला, रोखला, सोडला. ठीक आहे. या नाकपुडीने श्वास घेऊन इकडून सोडला, इकडून घेऊन इकडून सोडला, हे झालं एक आवर्तन. असे आपण सात, अकरा किंवा एकवीस आवर्तनं करू शकतो आणि एकवीसपर्यंत आवर्तनं करणं कमीत कमी अपेक्षित आहे. बुद्धी जर शांत असेल तर आपण फार लवकर स्थिर अवस्था प्राप्त करू शकतो आणि केलेल्या प्राणायामाचा आपल्याला उपयोग होतो. बुद्धीमध्ये अनेक प्रकारचे जर विचार असतील तर आपण केलेला प्राणायाम आपल्याला तितक्या प्रमाणात फलदायी ठरत नाही. नंतर जर अगदी कमी वेळासाठी, अगदी पंधरा मिनिटासाठीच आपल्याकडे वेळ आहे तर काय करूया, तर भ्रामरी करूया. ठीक आहे, भ्रामरी करायचं आहे. भ्रामरी करताना दोन्ही कानाच्या ज्या पाळ्या आहेत त्या अंगठ्याने दाबायच्या आणि हे दोन्ही हात जे आहेत ते इथे लावून घ्यायचे डोळ्यावर आणि असं डोळे मिटून घ्यायचे आणि दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि आता मी इथे तीन वेळा ही क्रिया केलेली आहे. तुम्ही सात वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा अशा काउंटमध्ये करू शकता. असं काही कंपल्सरी नाही आहे की सातच वेळा केला पाहिजे, अकराच वेळा केला पाहिजे किंवा एकवीस वेळा केला पाहिजे. पण त्याची तुम्हाला जास्तीत जास्त वेळ करता येईल तितकं चांगलं राहील. तर अशा पद्धतीने भ्रामरी केल्याच्यामुळे बुद्धी एकदम स्थिर आणि स्टेबल होते. ग्रास्पिंग पॉवर जी आहे आपली ती वाढते, आपल्याला लक्षात आलेलं असेल. तर आत्ता आपण काय केलं, पहिला भस्त्रिका केला, त्यानंतर अनुलोम विलोम केला आणि आत्ता आपण भ्रामरी प्राणायाम केलेला आहे. तर हे तीन प्राणायाम आपण प्रामुख्याने केले. आता त्याच्यानंतर आपण आपल्याला शेवट करायचा आहे. तर आपण काय करूया की उद्गीत प्राणायामामध्ये म्हणजे दीर्घ श्वास घेऊन ओम उच्चार करायचा आहे. ओम उच्चार करताना दीर्घ म्हणजे आतमध्ये मस्तिष्कामध्ये ओंकार जो आहे तो घुमवायचा आहे. हा तर अशा पद्धतीने तुम्ही ओंकार घुमवू शकता. ओंकार अशा तीन वेळा सात वेळा तुम्ही हा ओंकार करायचा. याला उद्गीत प्राणायाम असं म्हणतात. एकदा करून दाखवतो. परम इकडे बसतो का एक मिनटं? बरं ठीक आहे, एकदा करूया. असं तुम्ही तीन चार पाच सात वेळा करू शकता. हां, ओ आणि त्यानंतर तुम्ही प्रणव ध्यान करायचं आहे. म्हणजे पूर्ण शांत स्थितीमध्ये दोन्ही भुवयांच्या मध्ये लक्ष केंद्रित करायचं आहे आणि हळूवार श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. श्वास घेणं अनिवार्य नाही आहे. श्वास संथ गतीने किती राहील तो प्रयत्न करायचा.
तर अशा पद्धतीने तुम्ही प्रणव ध्यान करू शकता. दोन्ही भुयांच्या मध्ये इथे जिथे आपण गंध लावतो या ठिकाणी तुमचं दृष्टी जे आहे डोळे कॉन्सन्ट्रेट करायचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे. तर तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. एक दहा ते पंधरा मिनटं वेळ दिला रोज तुम्ही सकाळी तर इतका प्राणायाम तुम्ही व्यवस्थित करू शकता. पंधरा मिनटं अनिवार्य आहे. आणि आपण सगळ्यांनी हे जर चार प्राणायाम ज्याच्यामध्ये भस्त्रिका आहे, अनुलोम विलोम आहे, भ्रामरी आहे आणि उद्गीत प्राणायाम आहे म्हणजे ओंकार उच्चार आहे, तर असे हे चार प्राणायाम जरी तुम्ही केले तरी चांगल्या पद्धतीने तुम्हाला एनर्जी बूस्ट मिळेल. हे आमचं देवघर आहे. सकाळी पूजा वगैरे करून भगवत स्मरण करून या ठिकाणी मी प्राणायाम करायला बसतो. आणि तुम्ही हे सगळेजण आपल्या मंदिरासमोर उत्तम राहील बसलात किंवा मंदिरात वगैरे. इकडे व्यायाम करण्याचं साहित्य आहे. सकाळी उठल्यानंतर व्यायाम फार वेळेत उठणं झालं तर मग आधी प्राणायाम करून घ्यायचा, नंतर देवपूजा असं आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या स्पर्धेसाठी आपण सगळेजण तयारी चांगल्या जोशाने करणं गरजेचं आहे. हां, ठीक आहे. धन्यवाद सगळ्यांना.